शास्त्राचा उपयोग कोणता प्राचीन भारतात नागार्जुन नावाचे एक महान रसायन शास्त्रज्ञ होऊन गेले त्यांना एका सहाय्यकाची आवश्यकता होती दोन तरुण या कामासाठी त्यांच्या मुलाखतीला आले म्हणाना आचार्यांनी दोघात एक पदार्थ दिला व त्यापासून एक विशिष्ट रसायन करून आणायला सांगितलं तीन दिवसाचा अवधी दिला दोघे उत्साहाने कामाला लागले तीन दिवसांनी परत आले आचार्यांनी विचारले कामात काही अडचणी तर आल्या नाहीत पहिला अभिमानाने म्हणाला आईला ताप होता वडील पोटदुखींना हैराण झाले होते भाऊ पडल्यामुळे हाडाला मार लागला होता पण माझी साधना मी सोडली नाही व हे रसायन करून आणलं आहे दुसरा म्हणाला आचार्य क्षमा असावी मी घरी जात असता वाटेत एक वृद्ध रुग्ण दिसला निर्धनही होता बिचारा त्याला औषधोपचार करून त्याचे व्यवस्था लावण्यात वेळ गेला आपण दिलेलं काम पूर्ण करू शकलो नाही कृपया आणखी दोन दिवसाची सवय द्यावी आचार्यांनी त्याचीच निवड केली ते म्हणाले रसायनशास्त्राचा उपयोग जीवनरक्षणासाठी झाला पाहिजे समाज विन्मुख ज्ञानाचा काय उपयोग तात्पर्य ज्ञानाचा शिक्षणाचा उपयोग समाजात झाला तर खऱ्या अर्थाने शिक्षणाचा उपयोग झाला असे समजावे धन्यवाद तसेच आपल्या चॅनलवरील पूतकथा आवडत असतील तर लाईक शेअर सबस्क्राईब आपल्या चॅनलला नक्की करा मनापासून धन्यवाद